आपल्या लाडक्या रितेश विलासराव देशमुख यांचं टाळ्याच्या गजरात आपण सगळ्यांनी स्वागत करावं. डॉक्टर शिवाजी काळगे, तुम्ही इथं उभं राहू नका. अकबर, त्यांना दिसत नाहीये. थोड मागे मागे, थोड खाली खाली जाऊ दे सगळ्यांना, खाली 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 खाली, किंवा मागे उभे राहा, मागे मागे किंवा खाली, मागे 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 जा, मागे जावा तुम्ही, जा मागे जा, मागे जा.
डॉक्टर शिवाजी काळगे, सुधाकर शृंगारे, रितेश यांना आपण 5 वर्षातनं एकदाच बोलावतो, हेच बरं आहे. हे रोज जर आले तर आपलं काही खरं नाही. इथं उपस्थित जे आहेत तुम्ही खाली बसा, कारण त्यांना दिसत नाहीये. खाली बसा किंवा थोडंसं तुम्ही मागे उभे राहा, तिथं नका उभे राहू कोणी. मागे मागे ते रिकामं करा, ते मागे मागे जा, मागे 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 जा, अरे मागे जा. तुम्ही इथं परत उभं नका राहू, कसं दिसेल? मागे जा. सिकंदर, सिकंदर आप पीछे जाइए, पीछे खड़े हो जाइए, पीछे लोगों को दिख नहीं रहा है. मी मगाशी हे म्हणत होतो की लातूरला सेफ आणि सिक्युअर ठेवण्याचं काम हे काँग्रेसनं केलं, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं आणि ती परंपरा पुढे सुरू ठेवण्याचं काम आम्ही सगळे प्रामाणिकपणे या ठिकाणी करतोय. आज महाराष्ट्राला तुमची गरज आहे, आज लातूरला तुमची गरज आहे, तुम्ही निर्णय घेण्याची गरज आहे, तुम्ही मतदानाचा अधिकार बजावण्याची गरज आहे आणि म्हणून हा निर्णय बजावत असताना आपण विचारपूर्वक हा निर्णय बजावला पाहिजे, ही विनंती मी आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी करू इच्छितो. मोटेगावकर सर, मी आपला आभारी आहे. हे सगळं विश्व उभं करण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. We all are proud of you. आज फक्त लातूरमध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये RCC हा एक ब्रँड झालाय. तुमची मोटेगावकर सरांची तर रोज भेट होतेच, आमची रोज भेट होते. ABP माझावर सायंकाळी ठीक 7 वाजता ते आहे की नाही असं रोज सायंकाळी तुमची भेट होते. सायंकाळी 7 वाजता एबीपी माझाच्या बातम्या जेव्हा सुरू होतात तर तो बातमीदार नंतर येतो, मोटेगावकर सर अगोदर येतात. त्यामुळं आम्हा सगळ्यांना तुमचा अभिमान आहे, कारण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना हेच अभिप्रेत होतं की लातूर पुढे आलं पाहिजे आणि लातूरकर पुढे आला पाहिजे, आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण हे मोटेगावकर सर आहेत. आज तुम्ही काही अपेक्षा या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत. खरं म्हणजे तुम्ही असं म्हणालात की रीडिंग रूम इथं असली पाहिजे, आणि हे खरं आहे. आणि मी तुम्हाला आज शब्द देऊ इच्छितो की आंतरराष्ट्रीय रीडिंग रूम आम्ही या परिसरामध्ये उभी करू, इंटरनॅशनल. आणि एवढंच नव्हे तर अभ्यास करताना थोडीशी उसंत तुम्हाला मिळावी म्हणून इथं एक स्पोर्ट्स क्लब सुद्धा, indoor sports club सुद्धा इथं उभं करण्याची आवश्यकता आहे. आणि मी आपल्याला आज आश्वस्त करू इच्छितो की गेली 50 वर्ष देशमुख परिवाराने या लातूरची प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे. कधीही या सेवेला भ्रष्टाचाराचं गालबोट लागलेलं नाही, प्रामाणिकपणे. आणि तुमच्यापैकी प्रत्येकाला मी सांगू इच्छितो की कदाचित आपली रोज भेट होणार नाही. तुम्ही तुमच्या अभ्यासात व्यस्त आहात, तुम्ही तुमच्या शिक्षणात व्यस्त आहात, तुम्हालाही डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, चार्टर्ड अकाउंटंट व्हायचंय, आर्किटेक्ट व्हायचंय, इंटिरियर डिझायनर व्हायचंय, IPS व्हायचंय, IAS व्हायचंय. आणि म्हणून तुमच्या या प्रवासाला आमच्या नेहमीच शुभेच्छा असणार आहेत. पण मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की तुम्हाला जे जे आवश्यक आहे या लातूरमध्ये त्या सगळ्या सुखसोयी आणि सुविधा पुरवण्याचं काम महाविकास आघाडी सरकार करेल, ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितोय. लातूरचं नवं पर्व सुरू होत आहे आणि या लातूरच्या विकासाच्या नव्या पर्वामध्ये तुम्ही सामील व्हावं अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करणार आहे. हे मत जे आहे, हे मत महाविकास आघाडी amit deshmukh हे गौण आहेत. हे मत आपल्याला द्यायचं आहे लातूरसाठी, हे मत आपल्याला द्यायचं आहे लातूरच्या भवितव्यासाठी, हे मत आपल्याला द्यायचं आहे आपल्या भवितव्यासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या प्रगतीसाठी, आपल्या स्वप्नांसाठी. आणि म्हणून हे मत वाया जाणार नाही याची काळजी देखील आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. अनेक पक्ष या ठिकाणी उभे आहेत, अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्या उमेदवारांबद्दल मी टिप्पणी सुद्धा करणार नाही, कारण त्यांची चर्चाच नाही आहे आणि म्हणून मी त्यांच्यावर टिप्पणी करून त्यांना चर्चेमध्ये आणू इच्छित नाही. चर्चा फक्त आपली आहे.